श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना तुम्हा सर्वांचे मी आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन माहितीच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण धर्मशास्त्रानुसार काही झोपेचे नियम आहेत, ते नियम आपण आज थोडक्यात पाहणार आहोत. तुम्ही झोपताना कोणत्या दिशेला झोपता, कोणत्या दिशेला तोंड करून झोपता हे अतिशय महत्त्वाचे आहे. ह्याचे परिणाम चांगले वाईट आपल्या आयुष्यावरती, जीवनावर नक्कीच होतात. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. म्हणून व्हिडिओ अगदी स्किप करू नका, पूर्ण शेवटपर्यंत पहा. आणि सध्या तुम्ही कोणत्या दिशेला झोपताय आणि तुम्हाला कोणत्या दिशेला झोपायचे आहे त्याच्यावर तुमचे जे काही तुम्हाला जीवनामध्ये अनुभव आलेले आहेत ते नक्की तुम्हाला या व्हिडिओद्वारे कळतील. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जे घरामध्ये सुनसान अशी जागा असते, म्हणजे जे घर अगदी सुनसान जागेमध्ये असतं, त्या घरामध्ये कोणीही राहत नाही, अगदी वेशीच्या बाहेर वगैरे ते घर असतं, त्या घराच्या आजूबाजूला कोणतीही व्यक्ती, कुठलेही घर वगैरे नसते, अशा ओसाड जागेवरती, अशा ओसाड घरामध्ये कधीही एकट्याने झोपायचे नाही. आपल्या धर्मशास्त्रानुसार मंदिरामध्ये आणि स्मशानाच्या ठिकाणी कधीही झोपायचे नाही असे सांगितलेले आहे. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती झोपलेली आहे आणि आपल्याला त्या व्यक्तीला जागे करायचं आहे, उठवायचं आहे, तर त्याला अचानकच त्यांच्या अंगावरती जाऊ नका, म्हणजे उठा उठा करून अगदी त्यांना जबरदस्ती करून आक्रोश करून त्यांना उठवू नका. शास्त्रामध्ये हे सर्व चुकीचेच मानले गेलेले आहे. त्यांना आपल्याला उठवायचे असेल तर अगदी शांत हळूवार आवाजाने त्यांना अगदी हात त्यांच्या शरीरावरती फिरवा आणि मग नंतर त्यांना उठवा. त्याचबरोबर जे विद्यार्थी असतात, द्वारपाल असतात, जे नोकरदार असतात, ते अगदी जास्त वेळ झोपेत असतील, जास्त वेळ ते झोप घेत असतील तर त्यांना नक्कीच आपल्याला उठवायचे असते, असे देखील आपल्याला चाणक्य नीतीमध्ये सांगितले गेलेले आहे. आता बघा, आपल्याला जर निरोगी शरीर पाहिजे असेल, आपला दिवस अगदी छान सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत छान जावा असं जर वाटत असेल तर नक्कीच आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचे आहे. आता ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय? सकाळचे सव्वा चार किंवा चार ते साडेपाचचा जो काळ असतो त्याला ब्रह्ममुहूर्त असे म्हटले जाते. आपली आजी किंवा आपले अगोदर पूर्वज आपल्या गावाकडच्या ठिकाणी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती माणसे उठतात आणि तुम्ही आपण डोळ्यांनी आपण पाहिलेले पण आहे की ते अगदी निरोगी आहेत. त्याचबरोबर त्यांच्या दिवसामध्ये, त्यांच्या जीवनामध्ये त्यांचं जे कालचक्र, दिनचर्या असते ती अगदी उत्साहीपणाने ते ते जगत असतात.
ती कामं कर.
क्षणाचा देखील थकवा त्यांच्या तोंडावरती कधीही पाहायला मिळत नाही. म्हणून जर आपण ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचे जर प्रयत्न केले तर नक्कीच आपल्याला देखील आपल्या दिनचर्या, आपण कितीही थकलेलो असू तरी देखील आपल्याला तो थकवा जाणवणार नाही. आपल्याला दिवसभर अगदी फ्रेश, ताजेतवानेच वाटणार आहे. म्हणून जास्तीत जास्त ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करावा.
आपण जेव्हा रात्रीचे घरामध्ये झोपतो तेव्हा आपल्या पूर्ण खोलीमध्ये पूर्णपणे काळोख होईल, अंधार होईल असं आपल्याला झोपायचे नाही. आपल्या त्या खोलीमध्ये एक छोटासा का होईना बल्ब किंवा दिवा असणे गरजेचे आहे. दिवा प्रज्वलित असणे गरजेचे आहे. किंवा मग आपण जी आपली जी खिडकी आहे ती खिडकी आपण थोडीशी उघडी ठेवून देखील झोपू शकतो, जेणेकरून रात्री चंद्राचा प्रकाश आपल्या घरामध्ये त्या खिडकीच्या द्वारे आपल्या त्या रूममध्ये नक्की येईल. म्हणजे काळोखामध्ये पूर्णपणे आपल्याला झोपायचे नसते. आपण रात्रीच्या वेळेस जेव्हा झोपायला जातो, जेव्हा दिवाणावरती झोपतो किंवा बेडवरती किंवा अंथरूण पांघरूण जे काही असेल तुम्ही फरशीवर घातलेले असेल त्याच्यावरती जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपले पाय हे अगदी कोरडे असावेत. अगदी ओल्या पायाने आपल्याला झोपायचे नसते. आपण जेव्हा ओल्या पायाने झोपतो तेव्हा आपल्याकडून आपल्या नकळतपणे महालक्ष्मीचा अपमान होतो आपल्याकडून आणि त्याच्यामुळे लक्ष्मी माता आपल्यावरती रुसते आणि आपल्या घरातून ती निघून जाते. आणि ह्याचा थेट परिणाम आपल्या पैशांचा म्हणजे जे काही आपली आर्थिक संबंध आहेत, आर्थिक व्यवस्था जी काही आहे ती पूर्णपणे इनबॅलेन्स व्हायला लागते. आपल्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती कोसळून जाते, आर्थिक संकट यायला सुरुवात होतात. काही जणांना बघ
असते की आपण ज्या दिवाणावर
वरती झोपतो त्याच दिवाणावर अगदी दिवसभर ते लोळत असतात, तिथेच बसतात, तिथेच उठतात, त्याच ठिकाणी जेवण करत असतात. तर हे अगदी चुकीचे आहे. आपण ज्या दिवाण बेडवर झोपतो ते ठिकाण फक्त आणि फक्त झोपेसाठी असते, इतर कोणत्याही कामासाठी त्याचा वापर करू नका. त्याचबरोबर जेव्हा आपण झोपी जातो, काही व्यक्तींना, काही स्त्रियांना विशेष करून अशी सवय असते, आपण झोपेच्या ठिकाणी झोप म्हणजे ज्या बेडवर बसलेलो आहोत, आपल्या झोपेची वेळ आहे तरी देखील आपल्या तोंडामध्ये काही ना काहीतरी आपण चघळत बसत असतो आणि तशाच उष्ट्या तोंडाने आपण झोपी जातो. तर हे अजिबात योग योग्य नव्हे, हे अतिशय चुकीचं आहे असे देखील शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. तुम्हाला झोपेच्या अगोदर तुम्हाला जर खायचे असेल तर नक्की तुम्ही काही ना काहीतरी खा, परंतु पूर्ण खाऊन झाल्यानंतर चांगलं फ्रेश व्हा, तोंड स्वच्छ धुवा, चूळ भरून घ्या, पाणी प्या आणि त्याच्यानंतर बेडवरती झोपी जा. कधीही उष्ट्या तोंडाने बेडवर असेच झोपी जाऊ नका. त्याचबरोबर ज्या घरामध्ये बेड, दिवाण किंवा तुम्ही ज्या ठिकाणी झोपताय पलंग वगैरे काही असेल ते बऱ्या अवस्थेमध्ये नसेल, म्हणजे तुटलेले वगैरे काही असेल तर अशा दिवाण बेडवर देखील झोपणे अयोग्य आहे. त्याच्यामुळे आपल्या अवतीभोवती पूर्णपणे नकारात्मक ऊर्जा निर्माण होत राहतात आणि मग आपल्या आजारपण वाढत जाते. आपल्याला जे काही आजारपण नाही आहे ते देखील आजारपण आपल्या पाठीशी लागते. त्याचबरोबर झोपताना कधीही नग्न अवस्थेमध्ये झोपू नये. झोपताना प्रत्येक वेळी आपण कधीही वस्त्र आपल्या अंगावरती असणे गरजेचेच आहे असे देखील आपल्याला धर्मशास्त्रामध्ये सांगितलेले आहे. नग्न अवस्थेमध्ये झोपल्यामुळे आपल्यावर बाहेरची बाधा, नगे निगेटिव्ह बाधा, नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक बाधा ही आपल्यावर हावी होण्याची शक्यता असते. म्हणून कधीही नग्न अवस्थेमध्ये झोपायचे नसते.
पूर्वेकडे जेव्हा आपण डोकं करून झोपतो तेव्हा आपल्याला विद्येची प्राप्ती होते. आपलं शिक्षण कार्यामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये आपली प्रगती ही निश्चित होतेच होते. म्हणजे जे व्यक्ती, जी मुलं पूर्वेच्या दिशेला डोके करून झोपतात त्यांना विद्येची प्राप्ती तर नक्कीच होते, परंतु शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांना जे काही अचीव करायचे आहे, त्यांना जे काही साध्य करायचं आहे ते हंड्रेड पर्सेंट सक्सेस होतात त्याच्यामध्ये आणि त्यांना नक्कीच तिथे यश मिळते. म्हणून तुम्हाला जर विद्येची प्राप्ती करायची असेल तर नक्कीच पूर्वेच्या दिशेला डोके करून झोपावे. बघा, आपण ज्या वेळेस पश्चिम दिशेला डोके करून झोपतो तेव्हापासून आपल्याला चिंता करण्याची सवय लागते, चिंता आपल्या पाठीमागे लागते. म्हणून जी कोणी तुम्ही व्यक्ती जी पश्चिम दिशेला झोपत असाल नक्कीच तुम्हाला हा अनुभव येईल, अनुभव आला असेल की तुम्ही जेव्हा म्हणजे तुमची झोपण्याची दिशा जर पश्चिमे दिशेला असेल तुम्हाला नक्कीच चिंता करण्याची सवय लागलेली आहे. चिंता ही तुमचा पाठपुरावा करत आहे. ती व्यक्ती अगदी दिवस रात्र चिंतेने ग्रासलेली असते. त्याचबरोबर ज्या वेळेस आपण उत्तरेकडे डोकं करून झोपतो, उत्तरेच्या दिशेला डोके करून झोपतो तेव्हा आपल्याला आपल्या जीवनामध्ये सतत कुठल्याही प्रकारचा तोटा आपल्या जीवनामध्ये होतच असतो. मग ते कोणताही प्रकार असू दे, कोणतंही कार्य असू दे, कोणतंही क्षेत्र असू दे, त्या ठिकाणी कधीही आपल्याला फायदा होत नाही, नेहमी आपल्याला तोटा पत्करावा लागतो. त्याचबरोबर मृत्यूचे भय देखील आपल्याला सतत लागलेले असते. जी व्यक्ती उत्तर दिशेला डोके करून झोपते त्या व्यक्तीला सतत तिच्या मनामध्ये तिची मनाची जी अवस्था असते ती अगदी चलबिचल असते, बेचैन असते, तिला वारंवार मृत्यूचे भय लागलेले असते. सर्वात महत्त्वाची दिशा ती म्हणजे दक्षिण दिशा. दक्षिण दिशेला तुम्ही जर डोके करून झोपलात तर तुम्हाला धन, सुख, समृद्धी ह्या सर्व गोष्टी नक्कीच मिळतात. तुम्हाला जे काही हवंय, तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होते, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. त्याचबरोबर आपण जर दक्षिणेच्या दिशेला डोके करून झोपलो तर आपले आयुष्य देखील वाढते, आपल्या घरामध्ये संपत्ती देखील वाढते, आपल्या घरात पैशाला पैसा जोडून राहतो, पैसा विनाकारण खर्च होत नाही. म्हणून तुम्हाला या ठिकाणी मी नक्की सांगू इच्छिते की आपण कधीही झोपायचे असेल तर दक्षिणेला आपले डोके येईल असे झोपावे. आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील, नोकरदार असतील, नोकरी करणारे असतील किंवा विद्यार्थी आहेत, शिकणारे आहेत, शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत तर त्यांनी नक्कीच पूर्वेच्या दिशेला डोके करून झोपावे. फक्त आपल्याला पश्चिम आणि उत्तरेच्या दिशेला आपलं डोकं येईल अशा दिशेला आपण झोपायचे नाही. त्याच्यामुळे आपलं पूर्ण जीवन हे विस्कळीत होतं. आपल्या आयुष्यामध्ये विविध प्रकारचे अडचणी, संकट, समस्या येत राहतात आणि आपलं मन देखील स्थिर राहत नाही. मन सदैव बेचैन राहते, सदैव आपल्याला मृत्यूची भय सतावत राहतं. त्याचबरोबर ज्या घरामध्ये ज्या घरातील व्यक्ती जेव्हा सूर्यास्त होतो, सूर्यास्ताच्या वेळेमध्ये झोपलेले असतात, त्या घराला कधीही दरिद्रता लागतेच लागते. त्या घरामध्ये कधीही शुभ कार्य घडत नाही, कधीही ते घर आनंदी राहत नाही. ज्या घरामध्ये सूर्यास्ताच्या वेळी झोपी जातात माणसं, व्यक्ती, त्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होतो. त्या ठिकाणी लक्ष्मी माता कधीही राहत नाही. त्याच्यामुळे आर्थिक संकट आपल्यावरती नक्कीच ओढावून येतात. त्याचबरोबर जेव्हा सूर्योदय होतो म्हणजे सकाळी सातच्या अगोदर जर आपण उठले तर आपल्यासाठी ते अतिशय उत्तम ठरणारे असते. थोडक्यात सांगायचे म्हटले तर लवकर झोपा, लवकर उठा असं शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. त्याचबरोबर आपण आपल्या डाव्या कुशीवर झोपलो तेव्हा ते आपल्यासाठी अतिशय आरोग्यदायी आहे. यम आणि दुष्ट लोकांचे निवासस्थान दक्षिणेकडे असल्यामुळे या दिशेला म्हणजे दक्षिण दिशेला कधीही पाय करून झोपू नये. आपण अशा दिशेला झोपल्यामुळे आपल्या कानामध्ये अशुभ हवा जाते आणि आपल्या मेंदूमधील रक्तभिसरण जे आहे ते कमी होऊ लागते आणि त्याच्यामुळे आपल्या स्मरणशक्तीवरती त्याचा परिणाम होऊ लागतो. आपली स्मरणशक्ती ही कमी कमी होत जाते. शिवाय बरेचसे आजारपण आपल्याला लागण्याची शक्यता देखील असते. म्हणून आपण कधीही न अवश्य लक्षात ठेवा ही गोष्ट, कधीही दक्षिण दिशेला पाय येईल असे झोपायचे नाही. नेहमी दक्षिण दिशेला डोके येईल, डोके ठेवून आपल्याला झोपायचे आहे. कधीच आपण आपल्या पायात पाय घालून झोपायचे नसते. त्याचबरोबर आपल्या हृदयावरती हात ठेवून देखील आपण झोपायचे नाही. आपण जेव्हाही झोपी जातो रात्री तेव्हा आपल्या कपाळावरती जे टिळा असतो तो टिळा काढूनच आपण कधीही झोपी गेले पाहिजे. कधीही आपल्या कपाळावरती टिळा नसावा झोपेत असताना. तुम्ही जर टिळा लावत असाल तर रात्री झोपण्याच्या अगोदर स्वच्छ तोंड पाण्याने धुवून घ्या आणि त्याच्यानंतरच तुम्ही झोपी जा. त्याचबरोबर काही व्यक्तींना अशी देखील सवय असते की त्यांना झोप येण्यासाठी ते पुस्तक किंवा ग्रंथ पोथीचे वाचन करत असतात, कोणत्याही प्रकारचे ते पुस्तक वाचत बसतात. परंतु आपण झोपेच्या पंधरा वीस मिनिटं अगोदरच आपण पुस्तक वाचायचे असते. तुम्ही जर झोपेच्या पंधरा वीस मिनिटं अगोदरपासूनच पुस्तक वाचताय आणि तुम्हाला नंतर तेव्हा झोप येते तर ह्याचा परिणाम तुमच्या नजरेवरती होतो. ह्याच्यामुळे तुम्हाला नजरदोषचा सामना देखील करावा लागतो. तर अशी सवय जर तुम्हाला असेल म्हणजे झोप येण्यासाठी तुम्ही काहीतरी वाचता आहात किंवा मोबाईल वगैरे बघताय तर तुम्ही हे सर्व येण्यासाठी तुम्ही हे सर्व वापरता आहात, वाचन करत आहात, तर झोपेच्या दहा मिनिटं अगोदर तरी तुम्ही हे सर्व बाजूला ठेवून द्यायचे आहे आणि वाचण्याच्या नंतर दहा मिनिटांनंतर आपण झोपायचे आहे. असे केल्याने आपल्याला जी आपली नजर दोष आहे त्याच्यामध्ये देखील आपल्याला नक्कीच फरक पडतो. तर असे काही नियम आपल्याला झोपेच्या विषयी शास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहे आणि हे नियम नक्कीच आपण सर्वांनी पाळावेत. आपण हे नियम पाळल्यामुळे आपल्या जीवनावरती छान सकारात्मक परिणाम, अनुभव आपल्याला नक्कीच अनुभवायला मिळतात. तर आपल्याला आजची माहिती, आजच्या व्हिडिओची माहिती आवडली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.